प्रियांनो, पुन्हा एकदा देवाच्या वचनामध्ये तुमचं स्वागत आहे. हालेलुया. प्रियांनो, जो मनुष्य देवाच्या वचनाचं ध्यान आणि मनन करतो तो आशीर्वादित आहे. म्हणून आज पुन्हा एकदा देवाच्या वचनावरती आम्ही मनन करूया. आम्ही पाहूया नीतिसूत्र याचं पुस्तक 7वा अध्याय आणि 1 ते 5 वचन आपण या ठिकाणी पाहूया. माझ्या मुला, माझी वचने राख आणि माझ्या आज्ञा आपल्याजवळ सांभाळून ठेव. माझ्या आज्ञा पाळ आणि वाच आणि आपल्या डोळ्यातल्या बाहुलीप्रमाणे माझा नियम सांभाळ. ती आपल्या बोटास बांध, ती आपल्या हृदयाच्या पाठीवर लिही. तू माझी बहीण आहेस असे ज्ञानाला म्हण आणि बोधाला आपला नातलग म्हण. अशासाठी की त्यांनी तुला परस्त्रीपासून, जी परकी स्त्री आपल्या वचनांनी आर्जव करते, तिच्यापासून राखावे. हालेलुया. या ठिकाणी या वचनामध्ये प्रियांनो जर आम्ही पाहिले तर एकूण 5 गोष्टी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. पहिली गोष्ट आहे वचने राख. दुसरी गोष्ट आहे आज्ञा पाळ. तिसरी गोष्ट आहे नियम सांभाळ. चौथी गोष्ट आहे ज्ञान आणि पाचवी गोष्ट आहे बोध. हालेलुया. एकूण 5 गोष्टी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. हालेलुया. वचनात असं लिहिलेलं आहे की माझ्या मुला, माझी वचने राख. हालेलुया. नियम सांभाळ, माझ्या आज्ञा पाळ आणि तू माझी बहीण आहेस असे ज्ञानाला म्हण, बोधाला आपला नातलग म्हण. असं या वचनामध्ये का लिहिलेलं आहे प्रियांनो? कारण पाचव्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, अशासाठी की त्यांनी, त्यांनी म्हणजे कोणी, तर वचन, आज्ञा, नियम, ज्ञान आणि बोध या गोष्टींनी, हालेलुया, अशासाठी की त्यांनी तुला परस्त्रीपासून, जी परकी स्त्री आपल्या वचनांनी आर्जव करते तिच्यापासून राखावे. हालेलुया. प्रियांनो, या ठिकाणी परस्त्रीविषयी लिहिलेलं आहे, परक्या स्त्रीविषयी लिहिलेलं आहे. तर प्रियांनो, ही परस्त्री, मुळात ही परकी स्त्री कोण आहे? हालेलुया. तर प्रियांनो पहा, ही परस्त्री, ही परकी स्त्री म्हणजेच मुळात एक मन वळवणारा आत्मा आहे, जो आमचं मन जगाकडे वळवतो, जगातल्या व्यर्थ आणि वाईट गोष्टीकडे वळवतो. हालेलुया. तर प्रियांनो, पाचव्या वचनात असं लिहिलेलं आहे की अशासाठी की त्यांनी तुला परस्त्रीपासून, जी परकी स्त्री आपल्या वचनांनी आर्जव करते तिच्यापासून राखावे. म्हणजे मुळात हा जो मन वळवणारा आत्मा आहे, आमचं मन या जगाकडे वळवतो, जगातल्या व्यर्थ गोष्टीकडे वळवतो, जगातल्या नाशवंत गोष्टीकडे वळवतो. या आत्म्याने आमचं मन या जगाकडे, जगातल्या व्यर्थ गोष्टीकडे, जगातल्या नाशवंत गोष्टीकडे, अशा गोष्टी की ज्या आमच्या जीवनाची हानी करू शकतात, अशा गोष्टीकडे वळू नये. म्हणून या वचनांमध्ये असं लिहिलेलं आहे की माझी वचने राख. हालेलुया. आज्ञा आपल्याजवळ साठवून ठेव, आज्ञा पाळ आणि वाच, नियम सांभाळ, ज्ञानाला आपली बहीण असे म्हण, बोधाला आपला नातलग असे म्हण, असे या ठिकाणी लिहिलेलं आहे. प्रियांनो, या पाच महत्वपूर्ण गोष्टी आहेत, या आमच्या जीवनात असणं फार जरुरी आहे. आणि या पाच गोष्टी जर आमच्या जीवनात नसतील तर कदाचित हा मन वळवणारा आत्मा किंवा ही मन वळवणारी एक दुष्ट शक्ती आमचं मन देवापासून वळू शकते आणि आमच्या मनाला या जगात घेऊन जाऊ शकते. हालेलुया. आणि म्हणून देवाच्या लोकांनो, पहा, आज या पाच गोष्टी आमच्या जीवनात असणं फार जरुरी आहे. हालेलुया. या परस्त्रीविषयी 21व्या वचनात असं लिहिलेलं आहे, तिने आपल्या महाचतुर्याने त्याला भुलवले, तिने आपल्या ओठांच्या खुशामतीने त्याला ओढून घेतले. ही परस्त्री हिने काय केलं? एका भोळ्या मनुष्याला महाचातुर्याने भुलवलं आणि ओठांच्या खुशामतीने त्याला ओढून घेतलं. म्हणजे हा असा एक आत्मा आहे की तो भुलवणारा आत्मा आहे, तो ओढून घेणारा आत्मा आहे. एक दुष्ट शक्ती जी भुलवणारी आहे, एक दुष्ट शक्ती जी ओढून घेणारी आहे, मनुष्याचं मन वळवणारी आहे. हालेलुया. या दुष्ट शक्तीपासून प्रियानो या पाच गोष्टी आम्हाला राखू शकतात. म्हणूनच या वचनात असं लिहिलेलं आहे की त्यांनी, म्हणजेच आज्ञा, वचन, नियम, ज्ञान आणि बोध या गोष्टींनी काय करावं की परस्त्रीपासून जे आपल्या वचनांनी आर्जव करते तिच्यापासून राखावं. म्हणून प्रियांनो, या पाच गोष्टी आमच्या जीवनात असणं फार जरुरी आहे. जर असतील तर या परस्त्रीपासून, मुळात या मन वळवणाऱ्या आत्म्यापासून या पाच गोष्टी आम्हाला राखतील. हालेलुया.